नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता भाऊ हे शिवाची भेट घ्यायला गॅरेजवर आलेले असतात आणि आता शिवा तिथे एकटीच असते. भाऊ येताच आता शिवा टचकते. पटकन आता भाऊ भाऊकडे बघत शिवा म्हणते की भाऊ अहो या ना तुम्ही, या, असे उभे का, बसा. आणि पटकन आता शिवा ही भाऊंना बसायला सांगते. शिवा म्हणते की मी पाणी आणते बरं का. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की आशू कुठे? तेव्हा आता शिवा म्हणते की आहे ना आशू आहे, तुम्ही पाणी घ्या ना भाऊ, असे म्हणत शिवा आता भाऊंना पाणी देते. आणि शिवा विचार करते की मला सॉरी भाऊ, पण तुमच्याबरोबर आता असं खोटं बोलावं लागतंय, कारण तुम्ही तुम्हाला त्रास होईल म्हणून मला हे असं बोलावं लागतं, असा विचार करताच भाऊ म्हणतात की अगं शिवा बस ना. शिवा आता भाऊ शेजारी बसत म्हणते की काय झालं भाऊ, घरचे सगळे ठीक आहे ना? तेव्हा आता भाऊ म्हणतात ठीकच म्हणायचंय. तेवढ्यात आता शिवा म्हणते काय झालं भाऊ मला सांगा ना. आणि तेवढ्यात आता भाऊ हे त्यांच्या खिशातून फ्लॅटच्या चाव्या काढत त्या शिवाच्या हाती देऊ लागतात. भाऊ म्हणतात की हा ह्या फ्लॅटच्या चाव्या आणि तुम्ही दोघं या फ्लॅटवरती जाऊन राहा. खरं तर हा फ्लॅट आम्ही आशूसाठीच घेतला होता, म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी घेतला होता, आणि तुम्ही आता दोघांनी त्या फ्लॅटवर जाऊन राहिलं ना तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, असे भाऊ आता शिवाला बोलू लागतात. तेव्हा आता भाऊ म्हणतात की कसं आहे ना शिवा, तुम्ही दोघे इथे राहतायत ना, ते सीताईला पटत नाही, म्हणजे मला सुद्धा पटत नाहीये. भाऊ म्हणतात की म्हणजे शिवा तुम्ही दोघेसुद्धा तिथे जर राहून जाऊन राहा, कारण मी जर हे आशूला सांगितलं, आशूला समजावलं तर तो काही माझं ऐकणारच नाही शिवा. तेव्हा आता भाऊ म्हणतात की मी शिवा याचा खूप विचार केलाय बरं का, आणि त्यानंतर या निर्णयापर्यंत पोहोचलो. तेव्हा शिवा विचार करते की तिकडे आशूसुद्धा आजारी पडलाय आणि आता मी भाऊंना काय सांगू आणि कोणता निर्णय घेऊ, मला तर आता काहीच कळत नाही. असे आता दुहेरी संकटात शिवा सापडलेली असते. आणि भाऊ आता शिवाकडे बघतात आणि म्हणतात की शिवा तू सांगशील ना समजावून आशूला, कारण मला जर वाटतं हे असं झालं तर सीताईचं मन शांत होईल. आणि तेवढ्यात आता चाव्या घेत शिवा म्हणते ठीक आहे भाऊ, असं जर असेल तर मी आशूशी नक्की बोलेल. तर आता भाऊ शिवाचे आभार मानतात. त्यानंतर आता भाऊ म्हणतात की आशूचा बर्थडे शिवा तू खूप छा छान सेलिब्रेट केला बरं का, मला खूप आनंद झालाय आणि तू तयारी देखील खूप छान केली होती शिवा. तर शिवा खुश होते. तेव्हा आता भाऊ म्हणतात की शिवा मला माहिती आहे तू जोपर्यंत आशूसोबत आहे ना तोपर्यंत आशूला कधीच काही कमी पडणार नाही. तेव्हा आता शिवा खुश होते. आणि इकडे आता भाऊ म्हणतात ठीक आहे शिवा मग मी जातो, आणि भाऊ निघून जातात. त्या चाव्याकडे बघत आता शिवा म्हणते की आशूला आता कसं समजावू मी. इकडे आता हळूचच दरवाजा उघडून दिव्या ही आतमध्ये येते. आतमध्ये डोकावताच दिव्या आता इकडे तिकडे बघू लागते आणि आता आशू झोपलेला बघून पटकन दरवाजा बंद करून दिव्या आता बाहेर निघून जाते. इकडे आता वंदना ही काळजी करत असते आणि आता माई आजी समोर बसलेली असते. माई आजी म्हणते की हे बघ वंदे, तू काही काळजी करू नको, आता आशू झोपलाय ना त्याला झोपू दे. आणि इकडे आता दिव्या म्हणते की आशू बरा होईल की नाही काय माहिती. तेवढ्यात दिव्याकडे बघत आता माई आजी म्हणते की अगं डॉक्टर येऊन गेले ना आणि त्यांनी सांगितलं ना बरं लागेल त्याला, तू कशाला एवढी काळजी करतेस.
दिव्या म्हणते की हे तर होणारच होतं आणि तुम्हाला माहिती आहे का आशू कोणत्या वस्तीत राहतोय, त्याला सवय आहे का इथली? दिव्या म्हणते की ते गॅरेज काय राहायची जागा आहे का? माई आजी म्हणते की शिवानी ती जागा स्वच्छ केली. दिव्या म्हणते की पण गॅरेजमधली जागा जरी साफ केली तरी आशूला त्या वातावरणात राहायची सवय आहे का? बोट करत आता माई आजी म्हणते की भिंगरे जरा गपचूप बैस. तेवढ्यात आता दिव्या म्हणते की ठीक आहे, तुम्हाला ती शिवाच बरोबर वाटेल नाही का? दिव्या म्हणते की मी तुम्हाला काही बोलत नाही, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तो ना फक्त इथल्या पाण्यामुळे आणि इथल्या खाण्यापिण्यामुळे आजारी पडतो एवढं लक्षात घ्या. दिव्या म्हणते की खरंच राजकुमारा राजकुमारला ना इथल्या रस्त्यावरती तुम्ही आणून टाकलंय, कसा राहणार तो इथे मला सांगा ना. तेव्हा आता वंदना म्हणते की आई खरंच मला दिव्याचं म्हणणं पटतंय. दिव्या म्हणते की मला आशूची काळजी वाटते, त्या काळजीपोटीच मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही माझं ऐकायला तयारच नाही. माई म्हणते की अगं या डुचकीचं काय ऐकतेस तू, तू गप्प राहा, आशूला बरं वाटेल. तेवढ्या चंदन देखील तिथे आलेला असतो. इकडे आता माई आजी म्हणते की शिवासोबत तू बोल वंदे, तर वंदना म्हणते हो मी शिवासोबतच बोलते. आणि पटकन वंदना आता शिवानी असे म्हणत आता शिवाला हाक मारते. शिवा तिथे येताच त्यांच्याकडे बघते आणि म्हणते की तुम्ही असे का बसलात, काय झालं? प्रेमाने वंदना आता शिवाला तिच्या शेजारी बसवते. शिवा म्हणते बोल ना गं आई. वंदना म्हणते की हे बघ, तुझ्या स्वाभिमानामुळे जावई बापू त्यांचं ते घर सोडून इथे राहायला आले. वंदना म्हणते की याचा तर आम्हाला अभिमान वाटतोय, पण अगं जावई बापूंनी असं केलं ना त्या तेव्हा त्यांनी फक्त तुझा विचार केला, त्यांनी स्वतःचा विचारच केला नाही. आणि ते ऐकून आता शिवा म्हणते की आई तुला म्हणायचं तरी काय? वंदना म्हणते की शिवानी हे बघ, जावई बापूंनी असं वस्तीत राहणं तुला तरी योग्य वाटतं का, सांग बरं मला. वंदना म्हणते की ते जर वस्तीत राहिले ना असे सारखे आजारी पडतील आणि मग त्यांच्याच तब्येतीवर परिणाम होईल. शिवा तुला काही कळतंय का? तेव्हा आता शिवा विचार करू लागते. तेव्हा आता शिवानी म्हणते की मला देखील आई तुझं म्हणणं पटतंय आणि आज रामभाऊ त्यांच्या एका फ्लॅटची चावी घेऊन आले होते. तेव्हा आता माई आजी म्हणते की मग काय म्हणालीस तू? आणि घडलेली सगळी हकीकत आता शिवा ही माई आजी आणि वंदनाला सांगते. दिव्या आणि चंदन आता ते सगळं ऐकत असतात. तेवढ्यात आता शिवा म्हणते की भाऊंनी मला आशूसाठी हे सगळं समजावून सांगायला सांगितलं. तेव्हा आता शिवा म्हणते मी काय करते, आशूसाठी वरण भात करते आणि मग त्याला वरण भात खाऊ घालून मग त्याला सगळं सांगते. चंदनला देखील आता शिवाचं म्हणणं पटलेलं असतं. आणि आता शिवा ही वरण भात घेऊन आशूकडे येते आणि म्हणते की आशू आता तुला कसं वाटतंय रे? आशू म्हणतो की मला आता थोडं बरं वाटतंय. तेव्हा आता शिवा म्हणते चल बरं आशू मग तू जेवण करून घे. तेव्हा आता आशू म्हणतो नको. तर शिवा म्हणते की असं नाही चालायचं आणि मी अजिबात ऐकणार नाही बरं का, आशू चल उठ पटकन आणि जेवण करून घे असे म्हणत शिवा आता आशूसाठी चटई टाकते. आणि त्यानंतर आता आशू जेवायला बसतो. तेव्हा शिवा म्हणते की आशू मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. आशू म्हणतो बोल ना गं. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू तुला एवढा त्रास झाला नाही ते एका अर्थाने बरंच झालं. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आशू, तुझा हाच प्रॉब्लेम आहे, जराशी हवा बदलली वातावरण बदलली की लगेच तुला त्रास व्हायला सुरू होतं.
तेव्हा आता आशू म्हणतो की होईल ग, मला सवय होईल याची सुद्धा, तू काही काळजीच करू नकोस शिवा. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की मला काय वाटतंय आशू माहिती का, तू गॅरेजमध्ये नाही राहायला पाहिजे. तेवढ्यात आता आशू म्हणतो की शिवा, आपण त्यावेळेस डिसिजन घेतला होता, मी तुला सांगितलं होतं ना, तेव्हा तू मला हो म्हणाली. तेव्हा आता आशू म्हणतो की अगं आपण दोघं आता गॅरेजमध्ये राहतोय हे खरं आहे, पण आपल्यासमोर दुसरा काही ऑप्शन आहे का? तेव्हा आता विचार करत शिवा म्हणते की हो आहे ना रे आशू ऑप्शन. आणि तेवढ्यात खिशात हात घालत शिवा आता चाव्या काढत म्हणते की आज भाऊ आले होते आणि त्यांनी एक ऑप्शन दिला आणि त्यांनी तुमच्या फ्लॅट एका फ्लॅटच्या चाव्या दिल्या. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की आशू अरे तू आजारी पडला, इथल्या पाण्यामुळे आणि इथल्या खाण्यामुळे हे सगळं झालंय, तेव्हा मला सुद्धा हे नाही पटत बरं का. तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आशू, आपण तिकडे त्या फ्लॅटवर जाऊयात राहायला, आपल्याकडे जेवढ्या व जेवढे पैसे आहेत ना तेवढ्यात वस्तू आपण घेऊयात आणि जाऊयात ना राहायला, काय प्रॉब्लेम आहे. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की शिवा असे चार फ्लॅट माझ्या नावावर आहे तरीसुद्धा मी तिथे राहायला गेलो का नाही ना, कारण मला माझ्या पायावरती उभं राहून दाखवायचंय शिवा. आशू म्हणतो की मी तुझ्या घरीसुद्धा राहायला नकार दिला, त्याचं कारण मला स्वतःच्या पायावर उभा राहून ते सिद्ध करून दाखवायचंय. शिवा म्हणते की आशू ते सुद्धा आपलेच आहे आणि आपल्यासाठीच ते काळजी करतात, तेव्हा आपण सुद्धा समजूनच घेतलं पाहिजे ना. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की हे बघ शिवा, मी तुला फायनल सांगतो, मी कुठेच जाणार नाही. तेव्हा आता शिवा म्हणते ठीक आहे आशू, तू अगोदर जेवण करून घे. इकडे आता भाऊ हे सीताईकडे येतात. तर आता भाऊ म्हणतात की आशू तर मला भेटला नाही, पण मी शिवाकडे चाव्या दिल्या बरं का. तेव्हा कपाळाला हात लावत सीताई म्हणते तिच्याकडे कशाला चाव्या दिल्या. तेव्हा आता भाऊ म्हणतात काय झालं आणि तू शिवाचा एवढा रागराग का करते? कारण सीताई म्हणते की हे सगळं जे झालं ना तिच्यामुळेच झालं, त्या शिवामुळेच झालं आणि शिवामुळेच आशूने घर सोडलं. सीताई म्हणते की गाडीच्या सुद्धा बाबतीत हेच घडलं आणि तिनेच त्याला नकार द्यायला लावला आणि घराच्या बाबतीत ना तेच घडणार आहे आणि तीच शिवा आशूला नकार द्यायला लावणार आहे, बघा तुम्ही. भाऊ म्हणतात सीताई तू काय बोलतेस, अगं शिवाचं देखील आशूवर प्रेम आहे आणि त्याची ही अवस्था बघून सुद्धा वाटेल का आशूने तिथे राहावं म्हणून. कसला विचार करते सीताई तू, तिने पटलं म्हणून चाव्या घेतल्या. तर सीताई म्हणते काहीच नाही, फक्त चांगुलपणाचं नाटक आहे तिचं ते. उर्मिला देखील आता सीताईला समजावू लागते, पण सीताई ऐकायला तयारच नसते. सीताई म्हणते की त्या शिवाला ना मी आता चांगलंच ओळखलंय आणि आता घरासाठी काही आशू तयार होत नाही. आणि रागाने आता सीताई आतमध्ये निघून जाते. तर आता भाऊंना राग येऊन भाऊ म्हणतात हे सगळं कधी संपणार आहे काय माहिती. लक्ष्मण म्हणतो भाऊ तुम्ही काहीच काळजी करू नका, हे सगळं ना लवकरच संपेल, कारण वहिनी आणि शिवाला आशूचं चांगलं झालेलं बघायचंय, तेव्हा नक्कीच यातून काहीतरी मार्ग निघेल. इकडे आता शिवा ही बाहेर येते आणि विचार करते की आता काय करायचं, आशू तर तयार होत नाहीये. तेवढ्यात पाठीमागून वंदना तिथे येत शिवाच्या पाठीवर हात ठेवते आणि म्हणते बोलली का गं तू जावई बापूंशी. शिवा आता वंदनाकडे बघू लागतात. वंदना म्हणते की नकार दिला ना. तेव्हा आता शिवा म्हणते तुला कसं कळलं आई? तर आता वंदना म्हणते ये आपण बसून बोलूयात शिवा. आणि शिवाला आता वंदना आतमध्ये आणते. त्यानंतर आता वंदना शिवाला समजावू लागते. वंदना म्हणते कसं आहे ना शिवा, एखाद्याचा स्वभाव असतो, आणि मग तो कुणाचं काहीच ऐकत नाही आणि त्याच्या स्वाभिमानाला जर ठेच लागली ना मग तर कुणाचंच नाही. तुझ्या प्रेमाचंच बघ ना ग शिवा, त्यामध्ये तू सुद्धा तुझा स्वाभिमान कसा जपलास आणि तुझ्या स्वाभिमानाला तू ठेच लागू दिलीस का? वंदना म्हणते की तुझा पप्पांचा स्वभावसुद्धा शिवा खूप चांगला होता आणि त्यांच्या या स्वभावामुळे सुद्धा त्यांनी खूप काही चांगल्या गोष्टी केल्या, पण त्यांच्या अशा काही चुका झाल्या त्यांच्या स्वभावामुळे त्याचा त्रास त्यांनासुद्धा झाला. आणि आता वंदना म्हणते की हा स्वभावच असा असतो की त्याने कधी फायदाही होतो आणि नुकसानही होतो. वंदना म्हणते की आता जावई बापू स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतात, पण शिवा तुला त्यांची सावली बनून त्यांच्या पाठीमागे उभा राहायला हवं आणि त्यांची तू साथ सोडता कामा नाही. तर शिवा विचार करत म्हणते की आई मग मी काय करू तूच सांग. वंदना म्हणते की हे बघ, तुझं जरी लग्न आशूसोबत झालं ना शिवा, तरी तुझं नातं हे देसाई कुटुंबाशी जोडलं गेलेलं आहे. वंदना म्हणते की हे बघ, आशू म्हणजे जावई बापूंनी जरी घर सोडलं ना तरीसुद्धा त्यां त्यांच्या घराची जबाबदारीसुद्धा तुझ्यावर आहे शिवा. आणि मी तुला सांगते हे बघ, जावई बापूंनी जरी त्यांचं घर सोडलं असतं तरी माणसं जोडून ठेवायची जबाबदारी मात्र तुझ्यावरच आहे आणि त्या सगळ्यांची जबाबदारी शिवा तुला घ्यायची. तेव्हा शिवा म्हणते की आई मी पुन्हा एकदा आशूशी बोलते. तेव्हा आता वंदना म्हणते की हे बघ शिवा, तू पुन्हा एकदा बोल, सगळं काही ठीक होईल. इकडे आता दुसऱ्या दिवशी आशू आता बाहेर येऊन बसलेला असतो. वंदना म्हणते जावई बापू आता बरं वाटतंय ना? तर आता आशू म्हणतो हो आता मला बरं वाटतंय. तेवढ्यात दिव्या विचार करत म्हणते की आता याला बरं वाटतंय म्हणजे हा कुठे जातच नाहीये. वंदना म्हणते की पण जावई बापू आज दिवसभर कुठेच जायचं नाही आणि काळजी घेऊन आराम करायचा बरं का. आणि आता जावई बापूंची काळजी घेण्याची जबाबदारी शिवानी तुझी आहे बरं का. तर शिवा म्हणते हो. तेव्हा आता आशू म्हणतो पण मला जावं लागणार आहे. शिवा म्हणते की असं काय करतोय सर, आत्ताच माझ्यावर जबाबदारी दिली ना म्हणजे आराम मला नाही करायचा, आराम तुला करावा लागणार आहे. आशू म्हणतो की मला ऑफिसमध्ये जावंच लागणार आहे. तर शिवा म्हणते की अरे मी तुझ्या ऑफिसमध्ये फोन केला होता आणि तुला एक दिवसाची सुट्टी दिली त्यांनी, कारण तुला बरं वाटत नाही मी त्यांना सांगितलंय. आणि पुन्हा आता लगेच वंदना आता त्या फ्लॅटच्या चाव्यांचा विषय काढते, ते लक्षात येताच आशू म्हणतो की काकू हे बघा, तुम्ही आता शिवासमोर पुन्हा जर त्या किल्ल्यांचा विषय काढणार असेल ना तर त्याला अजूनसुद्धा माझा नकार आहे बरं का. आणि लगेच आता वंदना म्हणते की तरीसुद्धा जावई बापू तुम्ही विचार करायला हवा. ते ऐकून आता शिवाचा हात धरून आशू म्हणतो की शिवा चल हे ठेव सगळं आणि आता या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष लावायलाच हवा, असे म्हणत आता आशू शिवाचा हात धरून आता देसाईंच्या घरी जाब विचारायला येऊ लागतो. तेव्हा आता देसाईंच्या घरी येऊन आशू आता सीताईला काय सांगणार? तर आता सीताईच्या मनात अजून गैरसमज होणार का हे बघण्यासाठी आणि आता शिवा ही आशूला कोणता निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.